आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आज दिनांक तीस आठ सतराच्या ठळक घडामोडी. बत्तीस सरकारी गणपती मंदिर जवळून रामदेव बाबा यांच्या उपवासानिमित्त निघाली भव्य दिव्य मिरवणूक. महालक्ष्मीच्या पूजनाचा कार्यक्रम वाल्मिक बाबुराव लिंगायत व चव्हाण परिवार श्रीरामनगर येथे झाला पूजनाचा कार्यक्रम. गांधी शहर कार्यालयाच्या वतीने राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्याच्या वतीने बावीस लाभार्थींना माननीय तहसीलदार ज्योती देवरे यांच्या हातून चेकचे झाले वाटप. महाराष्ट्र नाभिक महामंडळ धुळे जिल्हातर्फे अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमास कठोर शिक्षासाठी जिल्हाधिकारी जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. बातमी नंबर एक. रामदेव बाबा यांच्या उपवासानिमित्त माननीय हिरे मेडिकल येथील डॉक्टर हि डीन गुप्ता यांच्या हातून आरतीने पूजन करून बग्गी रथावर भव्य दिव्य अशी मिरवणूक बत्तीस सरकारी क्वार्टर गणपती मंदिरापासून संतोषी माता मंदिराकडून जमनालाल बजाज रोडने सरळ रामदेव बाबा मंदिरापर्यंत ही मिरवणूक काढण्यात आली. दीपक सीताराम गोयर व इतर सहकाऱ्यांनी या मिरवणुकीचे आयोजन केले होते. या मिरवणुकीत सहभाग दीपक सीताराम गोयर, गिरीश चौधरी, विजय सूर्यवंशी, विनोद सोनार, राजेश पिवाल, राजेश चांगरे, मानव पवार, रवी पिवाल, यशवंत डांबरे, सुरेश केंडारे, दीपक चांगरे, वामन पाटील, भगवान शिरसाट, विजय नकवाल अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
बत्तीस क्वार्टर राहणार सिव्हिल हॉस्पिटल कॉलनी धुळे. आमचे आज बाबा रामदेवचे जन्मोत्सव निमित्त आमचे डीन सर गुप्ता सर आलेले आहे आणि त्यांच्याबरोबर आमचे घोरपडे सर आणि नितनवरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला या आरतीला अमूल्य टाईम देऊन आमचं जे गरिबांची समजून घेतली प्रतिमा, त्याच्यासाठी मी यांचं खूप खूप मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद करतो.
बातमी नंबर दोन. महालक्ष्मीच्या पूजनाचा कार्यक्रम वाल्मिक बाबूराव लिंगायत व चव्हाण परिवाराकडे पूजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. महालक्ष्मी यांच्या तीन दिवसांचा मुक्काम असतो. पहिल्या दिवशी पूजन करून व दोन दिवस व दोन दिवस रात्रभर शोभा व दर्शनासाठी खुले असते. महालक्ष्मीच्या पूजनामुळे आमच्या घरात भरभराटी येते व सर्व सुख समाधानाने चालते. या पूजनाला वाल्मिक लिंगायत, हितेश पाटील, सुरेखा लिंगायत, रत्ना लिंगायत, संतोष शिंपी, महादेव परदेशी, युवराज माने, गणेश चव्हाण, पद्मा चव्हाण, संतोष चव्हाण व सर्व श्रीराम नगर मिल परिसरातील नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आम्ही वीस बावीस वर्षापासनं महालक्ष्मींची स्थापना करतो. महालक्ष्मी तीन दिवसासाठी येत आहे. पहिल्या दिवशी स्थापना होती, दुसऱ्या दिवशी आरतीचा वगैरे पुरणपोळीचा नैवेद्य क केला जातो. तिसऱ्या दिवशी त्यांचं विसर्जन केलं जातं. आणि त्यांची म्हणजे त्यांचं स्थापना केल्यामुळे म्हणजे केल्यापासून आमचं चांगलंच होत गेलेलं आहे. जाग हे महालक्ष्मींचं जागृत दैवत आहे. त्यांचं स्थापना करण्याच्या अगोदर घरातील साफसफाई, दिवाळीसारखं फराळाचं वगैरे करावं लागतं.
ते आल्या ते आल्यापासून म्हणजे सगळ्या याला भरभराटी वगैरे येत गेलेली आहे. या दोन तीन दिवसासाठी मुली मुलींसारखं माहेरी तीन दिवसासाठी येतात.
बातमी नंबर तीन. गांधी शहर कार्यालयाच्या वतीने राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य बावीस लाभार्थींना माननीय अप्पर तहसीलदार ज्योती देवरे यांच्या हातून वीस हजाराचा धनादेश चेक वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाला बरेच दिवसापासून बरेच अर्ज पेंडिंग होते. यावर कमिटी नेमून ताबडतोब निर्णय घेण्यात येणार आहे. जे काही पात्र लाभार्थी आहेत त्यांना लवकर मदत दिली जाणार आहे. या कार्यक्रमाला उपस्थित मनपाचे सोनार साहेब, तहसीलदार मिलिंद वाघ साहेब, इतर पदाधिकारी, कर्मचारी व गोरगरीब सर्व जनता या कार्यक्रमाला उपस्थित होते.
संजय गांधी शहर कार्यालयाच्या वतीने राष्ट्रीय कुटुंब अर्थसहाय्य सहाय्य योजनेअंतर्गत बावीस जे काही लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांना वीस हजार रुपयाच्या धनादेशाचं वितरण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रकारे या कार्यालयामध्ये बऱ्याच दिवसांपासून काही अर्ज प्रलंबित होते, त्या अर्जांवर देखील आज आमची जी कमिटी आहे या कमिटीमार्फत निर्णय घेण्यात येणार आहे आणि जे काही पात्र लाभार्थी आहेत त्या पात्र लाभार्थ्यांना लवकरच या ठिकाणाहून आर्थिक मदत जी आहे सरकारद्वारा दिली जाणारी ही मदत देय होणार आहे.
बातमी नंबर चार. महाराष्ट्र नाभिक महामंडळ धुळे यांच्यातर्फे हातगाव कांबी, जिल्हा अहमदनगर येथील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करणाऱ्या शिवाजी भराट पाटील या नराधमास अटक करून फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी धुळे नाभिक संघटनेने निवेदनाद्वारे मागणी केली आहे आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी व या चौदा वर्षाच्या मुलीवर झालेल्या अन्यायाला न्याय द्यावा अशी मागणी केली. या निवेदनाला भीमराव वारुडे, कलयनजी दळे, विजय महाले, रमेश पगारे, बापूराव देवरे, चतुर बोरसे, विजय महाले, प्रकाश जाधव, नंदू सोनवणे असे अनेक मान्यवर या निवेदनास देण्यास हजर होते.
पगारे, महाराष्ट्र नाभिक महामंडळ शहर उपमहानगर प्रमुख. आजचं निवेदन आम्ही याच्यासाठी देतोय शासनाला, आमच्या नाभिक समाजावरती वेळोवेळी अनेक ठिकाणी अन्याय होत आलेले आहेत. महिलांवरती अन्याय होतोय, पुरुषांवरती अन्याय होतोय, दुकानदारांवरती अन्याय होतोय. ह्या अन्यायाला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी जोपर्यंत आम्हाला संरक्षण नाही, आरक्षण नाही, तोपर्यंत संरक्षण नाही. संरक्षण नसल्यामुळे आमचं भक्षण होत आहे प्रत्येक ठिकाणी. आजची आता पंधरा दिवसापूर्वी जे नगर जिल्ह्यातील अहमदनगर येथील नाभिक कुटुंबातील उत्तम महादेव उत्तम शिंदे हे शेतमजूर आहे. त्या शिवाजी भराट पाटील यांच्याकडे शेतमजुरी काम करणार आहे. त्यांच्या चौदा वर्षाच्या मुलीवरती यांनी अत्याचार केलेला आहे. ह्या चौदा वर्षाच्या मुली त्यांना हे समजायला पाहिजे शिवाजी पाटीलांना, ज्या शिवाजीला वाचवणारे नाभिक समाजात शिवा शिवा काशीद होते, शिवाजी महाले होते, यांनी शिवाजींना वाचवलंय, तर यांनी समजून या शिवाजी भराट पाटीलांनी की एक नाभिक समाज हा केव्हाही आपला जीव घेऊ शकेल. याच्यामुळे त्यांनी जो त्यांच्या आमच्या या गरीब कुटुंबावरती अन्याय केलेला आहे याला शासनामार्फत कडक शिक्षा व्हायला पाहिजे, फाशी शिक्षा व्हायला पाहिजे. आणि एक चांगल्या चांगल्या एक वकिला निकम उज्ज्वल निकम या वकिलांकडं हा त्यांच्याकडे ही तपासाची चक्र फिरव देऊन तरी त्यांना न्याय मिळालाच पाहिजे.
हा खटला.